नमस्कार मित्रांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता नेमका कधी येणार याची प्रतीक्षा महिलांना लागलेली होती. त्याच्यामुळे बघा, आता या हप्त्याचा आजपासून म्हणजे दिनांक 11 सप्टेंबर 2025 या दिवशीपासून या हप्त्याचं वितरण आता चालू झालेलं आहे. आपण पाठीमागे 1-2 दिवसामध्ये एक व्हिडिओ बनवला होता आणि त्याच्या माध्यमातून आपण सांगितलं होतं की 344 कोटी रुपयांचा निधी शासनाने उपलब्ध करून दिलेला आहे, परंतु त्याचं प्रत्यक्षात वितरण या 2 ते 4 दिवसामध्ये सुरू होणार आहे. परंतु बघा, शासनाने लाडकी बहीण योजनेच्या महिलांना अतिशय महत्त्वाची अशी अपडेट दिलेली आहे. आजपासून महिलांना त्यांच्या बँक खात्यामध्ये म्हणजे जे आधार लिंकिंग खाता आहे, जे आधार सीडिंग खाता आहे, जिथं DBT तुमचं इनेबल आहे त्या खात्यावरती तुम्हाला पैसे पडण्यास सुरुवात झालेली आहे. तर बघा, आता याच्यामध्ये एक महिलांनी लक्षात ठेवलं पाहिजे की एखाद्या महिलेला पैसे येणार नाहीत, परंतु त्यांची मानसिकता अशी असते की आम्ही शासनाने ज्या अटी ठरवून दिलेल्या आहेत त्या अटीचं तर उल्लंघन केलेलं नाही, परंतु आम्हाला तरीही पैसे जमा झालेले नाही. तर अशा महिलांनी घाबरून जाण्याचं कारण नाही, कारण 26 लाख या थोड्या अजून त्याच्यापेक्षा जास्त आहे, तर या महिलांची पडताळणी सध्या चालू आहे. आता याच्यामध्ये ज्या महिला पात्र ठरतील त्या महिलांना ऑगस्टचा सुद्धा हप्ता पुढील काही दिवसामध्ये येणार आहे, परंतु ज्या महिला अपात्र ठरतील त्या महिलांना येथून पुढचे हप्ते बंद होणार आहेत आणि त्यांच्याविषयीची नेमकी कारवाई काय करायची ते शासन ज्यावेळेस ठरवेल तो निर्णय पुढचा विषय झाला. परंतु ज्या महिला पात्र आहेत परंतु त्यांना हप्ता आलेला नाही अशा महिलांनी घाबरून जाण्याचं कारण नाही, कारण सध्या पडताळणी चालू आहे आणि ती पडताळणी झाल्यानंतर तुम्ही जर पात्र आढळला तर तुम्हाला देखील ते पैसे पुढील हप्त्यामध्ये जमा होतील किंवा मध्ये शासन जसा निर्णय ठरवेल त्या पद्धतीने तुम्हाला ऑगस्ट महिन्याचा हप्ता येणार आहे. परंतु ज्या महिला याच्यामध्ये शासनाने ठरवून दिलेल्या नियमांचं उल्लंघन करत असतील किंवा नंतर त्या अपात्र ठरत असतील तर अशा महिलांना येथून पुढचे हप्ते येणार नाहीत. त्याच्यामुळे बघा, तुमचं जिथं आधार लिंकिंग आहे त्या खात्यावरती आजपासून महिलांना पैसे येण्याला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे बघा, लवकरच 1 ते 2 दिवसामध्ये ही प्रक्रिया चालणार आहे. त्याच्यामुळे ज्या महिलांना आज मेसेज आला नसेल त्याही महिलांनी घाबरून जाण्याचं कारण नाही. तुम्हाला उद्या संध्याकाळपर्यंत मेसेज यायला म्हणजे मेसेज यायला वेळ लागेल. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.